रिपब्लिकन ऐक्याची भाषा करणाऱ्या आंबेडकरी नेत्यांना सुजात आंबेडकरांनी लगावला टोला. रिपब्लिकन ऐक्यात प्रकाश आंबेडकरांचे नेतृत्व स्वीकारण्याऐवजी वंचित बहुजन आघाडीत तुमचे पक्ष विलीन करा. रामदास आठवलेसह आंबेडकरी नेते प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात रिपब्लिकन ऐक्याची भाषा करत आहेत. अशा सर्व आंबेडकरी नेत्यांना वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी चांगलीच खोपरकडी घेतली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात तुम्हाला रिपब्लिकन ऐक्य हवे असेल तर तुम्ही तुमचे सर्व पक्ष वंचित बहुजन आघाडीत या आणि विलीन करा. आझाद मैदानावर तुमच्या सभेला तुम्हाला 200 लोकही गोळा करता येत नाहीत. इथे प्रकाश आंबेडकर नसताना मी घेतलेल्या सभेला हजारोच्या संख्येने लोक उपस्थित असतात. त्यामुळे इतर आंबेडकरी नेत्यांचा जनाधार नसल्याचं देखील ते नांदुरा येथील जुने मार्केट येथे झालेल्या काल 15 ऑक्टोबर रोजी झालेल्या सभेनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले.
रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, काय भूमिका आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आत्ताची नांदुराची सभा बघितली. नांदुरा हे तालुक्याचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानला झाली का सभा? नाही. तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.